आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 14वं, परमार्थाचे अंतरंग साधन, याचा भाग पहिला, प्रणवोच्चार किंवा सोहम. बहुतेक सर्व साधू संतांनी भगवंताचं नामस्मरण करणं हा भगवत प्राप्तीचा सुलभ आणि सर्वोत्तम मार्ग असल्याचं एकमुखानं सांगितलं आहे. नामस्मरण श्रेष्ठ खरंच, परंतु तेही सद्गुरुमुखानं ग्रहण करणं आणि त्याचं महत्त्व जाणून ग्रहण करणं हे अधिकच श्रेष्ठ होय. संत ज्याप्रमाणे वाणीने भगवंताचं सहज अंतरात चालणारं नाम म्हणजे अंतरंग नाम आहे, त्याचंही प्रत्यक्ष स्वरूप उघड करून आणि अनुभवगम्य करून ते देतात. हीच सोहम हंसाची साधना होय. मुखानं किंवा मनातल्या मनात भगवंताचं मधुर भावपूर्ण नामस्मरण आणि अंतरी सतत सोहम ध्यान अशा उभय साधनेत अनेक साधुसंत रमून राहिले होते, असं त्यांच्या वचनामृताच्या आस्वादानं निश्चये करून म्हणता येईल. सर्वसामान्य जनतेला अंतरंग नामाचं महत्त्व त्यांच्या स्थूल बुद्धीमुळे चटकन पटण्यासारखं नसल्यामुळे त्यांचा बुद्धिभ्रंश होऊ नये म्हणून ज्यात केवळ नामस्मरणावरच भर आहे असा भाग त्यांच्या उपदेशात बराच आहे. परंतु सद्गुरू वाचोनी नाम न ये हाता, साधने साधिता कोटी गुणे, असे खुणेचे शब्दही त्यांनी अनेक ठिकाणी सांगितले आहेत. सर्वसामान्यतः ज्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं त्याच गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. सोहम साधनेबद्दल साधू संतांनी जे स्वानुभवपर वर्णन केलं आहे ते सामान्य मनुष्याला कानडे वाटणारे असल्यामुळे वाचनात ते वर्णन आलंच तरी ते डावलून तो पुढे जात असतो. म्हणून साधू संतांच्या वचनोक्तीतून या साधनेबद्दल जे उल्लेख आले आहेत त्यातील काही उतारे इथं देत आहे. उतारे देताना महत्त्वाचे आणि समजण्यास सुलभ असे काही अभंग संपूर्ण दिले आहेत, तर काही अभंगातील काही चरणच घेतले आहेत. सर्वच अभंग संपूर्ण दिले तर ग्रंथविस्तार फार होईल म्हणून आपल्या गरजेपुरताच भाग घेतला आहे. या विषयाचे उतारे घेताना महाराष्ट्रातील थोर साधू संतांच्या अधिकारवाणीचाच समाजावर विशेष प्रभाव असल्यानं तीच मर्यादा घालून घेत आहे. जरूर तिथं स्पष्टीकरण आणि संदर्भ हेही देत आहे.
स्वामी स्वरूपानंद. प्रथमतः स्वामींच्या संजीवनी गाथेतील अभंग आणि अमृतधारा काव्यातील काही काव्यपंक्ती देत आहे. संजीवनी गाथा. कृपावंत भला सद्गुरू लाभला, अंगीकार केला तेणे माझा. अंतरीची खूण दाखवोनी मज, सोहम मंत्र गुज सांगितले. ठाईची लागली अखंड समाधी, संपली उपाधी अविद्येची. स्वामी म्हणे देव सर्वत्र संचला, संसार तो झाला मोक्षमय. पुढचा अभंग. सोहम मंत्र गुज सांगितले कानी, शब्दाविण ध्वनी ऐकविला. तत्वमसी महावाक्य विवरून ओंकाराची खूण दाखविली. पाहता पाहता गेले देहभान, झाली ओळखण स्वरूपाची. 129वा अभंग. काय सांगू संत कृपेचा नवलाव, प्रकटला देव अंतर्यामी. सोहम सोहम ऐसा नित्य निदिध्यास, लागला जीवास आपे आप. लिहिता वाचिता बोलता बैसता, देता घेता खाता हिंडताही, तिन्ही अवस्थांचा झालो साक्षीभूत, राहिलो निवांत स्वामी म्हणे. 150व्या अभंगातल्या दोनच ओळी. अंतरी सतत करी सोहम ध्यान, न जाई गुंतून संसारात. 176वा अभंग. सोहम सोहम ध्यास लागता जीवास, होतसे निरास संमोहाचा. त्रिगुणाचे भान हारपे मीपण, होता सोहम ध्यान निरंतर. अंती एकमय ध्याता ध्यान ध्येय, होता ज्ञानोदय अंतर्यामी. स्वामी म्हणे मग स्वानंदाचा भोग, होय तोही सांग सुखरूप. 216वा. बैसोनी एकांती करी सोहम ध्यान, तेणे तुझे मन स्थिरावेल. सोहम सोहम ऐसा शब्दाविण जप, होता आपे आप चित्तशुद्धी. कैसा शब्दाविण होतो सोहम ध्वनी, घेई विचारोनी संतांपासी. स्वामी म्हणे जाई संतांसी शरण, तेणे उद्धरण होय तुझे. 248वा. श्वासोच्छ्वासी देख रामनाम जप, होतो आपे आप अखंडित. तेथे रात्रंदिन ठेवी अनुसंधान, सांडूनी मीपण सोहम भावे. रामनामी चित्त रंगता स्वानंदे, सुखे हाता चढे तत्वबोध. होता तत्वबोध लाभे पराशांती, जीवासी विश्रांती स्वामी म्हणे. आता अमृतधारातील काही ओव्या.
यावत सावध तावत सोहम स्मरण अखंडित जाण, अढळ भाव सर्वथा असो मग जाओ राहो प्राण. असे सहज परी सोहम भावे करी सतत अभ्यास, हीच साधना जोवरी न तो झाला मोहनिरास. राम हमारा जप करता है सोहम सोहम ओम, पहा कसा तो होतो आहे व्यामोहाचा होम. पुण्यपत्तनी श्री सद्गुरुनी पथदर्शी होऊन, ओम तत्वम सोहम सहा श्रुतीची दाखविली मज खूण. ढोल फोडिला झूल घुंगुरा दिले झुगारुनी दूर, सोहम भावे उडी घेतली अनंतात चौखूर. मरण भय तदा अंतःकरणी कारण मोहावरण, सोहम स्मरणे परी अता दिले निर्भयतेने ठाण. सावधान मन करी रात्रंदिन सोहम मंत्र जपाते, अवन करीते अखंड फिरते तलवारीचे पाते. सावध मनसा अखंड परिसा हे सोहम संगीत, जागृत चित्ते सुखे नैव जा गान सुधा सेवीत. अंतरातुनी सहज ध्वनी तो निघतो सोहम सोहम, विना श्रवण ऐकता तोषतो माझा आत्माराम. विना वैखरी होत अंतरी सोहम शब्दोच्चार, सहज भजन अभ्यसन जवनसे अद्वैती व्यापार. ला इलाह इल्लिल्ला पढ़ती है यही दुनिया कलमा, होता सोहम ध्यान अंतरी ती साथ करी आम्हा. सुमन तती द्रुमलता डोलती ध्याती सोहम सोहम, मीही तया संगती नाचतो गातो सोहम सोहम. संतत संगे सोहम जीवलग सांगे मज गुज गोष्टी, चिरसुखद असा सखा न दुसरा जरी धुंडिली सृष्टी. औटपीठी करी चमचम सोहम तारा तेजः पुंज, तेजे सहजे जाण लोपला माया ममता फुंज. प्रसन्न होता माता हाता चढले सोहम सार, हवा कशाला मला आता हा वृथा शास्त्र संभार. श्री स्वामी स्वरूपानंद यांचे सोहम संबंधीचे अनुभव आणि विचार या सर्व उतार्यांवरून, या साक्यांवरून आपणाला दिसून येतात.
यानंतर महाराष्ट्रातील थोर संत निवृत्तीनाथ यांच्या अभंगातून काही उतारे पाहू. त्यांचे बहुतेक अभंग श्रीकृष्ण भक्तीपर आहेत, परंतु ती ज्ञानोत्तर अशी श्रेष्ठ भक्ती आहे. सोहम भावाच्या भजनातही त्यांचा भक्तिभाव आणि अनुभव काय आहेत तो त्यांच्या अभंगातून आपण पाहूया. पुढे काही अभंग संपूर्ण तर काहींची महत्त्वाची कडवी देत आहे. साधक हो, ते सर्व आपण आता उद्याच्या भागात ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.